दौलत बचाव कृती समितीच्या मागणीनंतर एफआरपी थकबाकीबाबत ५ ऑगस्टला तहसीलदार कार्यालयात बैठक. प्रादेशिक सहसंचालक, जिल्हा बँक आणि साखर कारखाना प्रतिनिधींना आदेश. 2010-11 साखर हंगामातील एफआरपी थकबाकी संदर्भात निर्णयाची अपेक्षा.
चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांना 2010-11 साखर हंगामातील एफआरपी थकबाकी मिळण्यासाठी उद्या मंगळवार 5 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय चंदगड येथे विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीसाठी प्रादेशिक सहसंचालक साखर, जिल्हा मध्यवर्ती बँक, दौलत साखर कारखाना, अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड तसेच विशेष लेखापरीक्षक आदी संबंधित अधिकाऱ्यांना हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. या बैठकीचा निर्णय ॲडव्होकेट NS Patil व दौलत बचाव कृती समितीच्या मागणीनंतर घेण्यात आला असून याआधी 21 जुलै रोजी झालेल्या बैठकीत तोडगा न निघाल्यामुळे ही दुसरी बैठक बोलवण्यात आली आहे. एफआरपी ही शेतकऱ्यांना ऊस उत्पादनाबाबत मिळणारी हमी रक्कम असून ती अद्याप देण्यात आलेली नाही. याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दौलत साखर कारखान्याकडून थकीत रक्कम अदा व्हावी आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा मोबदला मिळावा यासाठी या बैठकीत ठोस निर्णय होईल अशी अपेक्षा शेतकरी व सभासद वर्गातून व्यक्त होत आहे. बैठकीकडे संपूर्ण तालुक्यातील शेतकरी वर्गाचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.